म्हातारं जिकडं फिरतंय तिथं चांगभलं होतंय असं लिहिलेलं एक पोस्टर खुद्द प्रतिभा शरद पवारांनी एका सभेत झळकावलं. विधानसभा निवडणुकीत राजकारणात मातब्बर समजल्या जाणाऱ्या शरद पवारांबद्दल हे विधान बोललं जाऊ लागलं आणि हे इतकं प्रकर्षानं जाणवू लागलं की याची चर्चा महाराष्ट्रभर होऊ लागली. 84 वर्षाच्या असणाऱ्या शरद पवारांनी age is a just a number हे सिद्ध करत लोकसभेनंतर विधानसभेला हम भी किसी से कम नहीं दाखवत तयारी केली. त्याच शरद पवारांची विधानसभा निवडणुकीनंतर बार्गेनिंग पॉवर वाढणार असल्याचं चित्र आहे. त्याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. अशात लोकसभेचा लागलेला निकाल, प्रचाराचे मुद्दे, योजना, बंडखोरी, पक्षफुटी या सगळ्याचा परिणाम येणाऱ्या निकालावर होणार आहे हे नक्की. पण या सगळ्यात शरद पवारांची चर्चा का होतीये? तर राजकारणात मुरलेला मातब्बर पैलवान म्हणून शरद पवारांना समजलं जातं. शरद पवारांनी टाकलेला डाव अनेकदा परफेक्ट बसलाय. यातीलच एकाची प्रचिती आली ती लोकसभा निवडणुकीत. कशी ते सांगते. 2023ला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंड केलं, ते युतीसोबत सामील झाले. बंडामुळे शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह हिरावलं नेलं. पक्षाचे दिग्गज नेते अजित पवारांसोबत गेले. 40 आमदारांनी अजित पवारांची साथ धरली, शरद पवारांची साथ सोडली. हीच गोष्ट शरद पवारांसह त्यांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागली आहे. त्यामुळे लोकसभेला आणि विधानसभेला अजित पवार गटाच्या खासदार, आमदार आणि मंत्र्यांना धूळ चारण्यासाठी शरद पवारांनी प्रचारातून जंगजंग पछाडलं. लोकसभा निवडणुकीत जास्त जागांचा हट्ट न धरता शरद पवारांनी अवघ्या 10 जागांवर समाधान मानलं. पण 10 पैकी एकूण 8 उमेदवार निवडून आले, खासदार झाले. साताऱ्याची जागा देखील थोड्या फरकानं शरद पवारांच्या उमेदवाराला गमवावी लागली. अन्यथा पवारांच्या 9 जागा फिक्स होत्या असं सांगितलं जातं. कमी उमेदवार घेतले पण सगळे निवडून आणले आणि आघाडीत शरद पवारांचा स्ट्राईक रेट उत्तम राहिला. तर दुसरीकडे अजित पवारांना मात्र एका खासदारावर समाधान मानावं लागलं आणि आता तोच डाव शरद पवार विधानसभेला खेळतायत. आघाडीमधील जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गटाला महाविकास आघाडीमध्ये 288 पैकी 87 मतदारसंघ मिळालेत. शिवसेना गटाला 92 आणि काँग्रेसला 101 जागांवर निवडणूक लढवावी लागली आहे. आणि सगळ्यात कमी जागा जरी शरद पवारांनी घेतल्या असल्या तरी तेथे तकडे उमेदवार दिले आहेत. जवळपास 37 जागांवर शरद पवार आणि अजित पवार यांचे उमेदवार समोरासमोर असणार आहेत. तर या विधानसभेला इतकं वय असून पवारांनी सभामध्ये घेतलेली आघाडी देखील उल्लेखनीय. शरद पवार यांनी दिवाळीत 1 नोव्हेंबरला प्रचार मोहिमेचा शुभारंभ केला होता. या मोहिमेची 18 नोव्हेंबरला सांगता झाली. या काळात शरद पवारांनी थोड्या थोडक्या नव्हे तर 61 ते 69 जाहीर सभा घेतल्याचा अंदाज आहे आणि 3 पत्रकार परिषद देखील घेतल्या. त्याहीपेक्षा विधानसभेपूर्वी भाजपमधून समरजित सिंह घाटगे, हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवारांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. या सभामध्ये शरद पवार अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडताना दिसले. शेतकऱ्यांच्या अवस्था, राज्यघटना धोक्यात, वाढता भ्रष्टाचार सगळं देऊनही ज्या आमदारांनी केलेलं बंड आहे आणि पक्षात बंड होऊन देखील आपली ताकद दाखवत घेतलेल्या सभा आणि केलेला प्रचार, या सगळ्यामुळं पवार वरचढ ठरतायत. 84 वर्षाच्या वयात देखील शरद पवारांनी ज्या झुंजारपणे सभा घेतल्या त्या अनेकांना भावले. त्यामुळे निवडणुकीत शरद पवार यांच्या बाजूने पोषक वातावरण असल्याचं चित्र बघायला मिळालं आणि त्यामुळे शरद पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. लोकसभेला चांगला स्ट्राईक रेट मारलेल्या पवारांनी विधानसभेला प्रत्येक खेळी विचार करून खेळले. मग ते उमेदवार देणं असो, प्रचार सभा असो की वयाचा मुद्दा अधोरेखित होणं असो, त्यामुळे यंदाही त्यांचा स्ट्राईक रेट चांगला राहील यात काही शंका नाही. यामुळे आघाडीत त्यांची बार्गेनिंग पॉवर तर वाढणारच आहे, पण युतीमध्ये त्यांना येण्याची ऑफर दिली जाऊ शकते. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊन एक वेगळं समीकरण तयार होईल अशी देखील चर्चा आहे. नाहीतर महाराष्ट्रात पुन्हा निकाल लागल्यानंतर वेगळं चित्र बघायला मिळू शकतं, शरद पवार पुन्हा काहीतरी करू शकतात असं देखील सांगितलं जातं. आणि या सगळ्यामुळेच शरद पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढते. आघाडीत जर पवारांचे जास्त उमेदवार निवडून आले तर सत्तेत नसून विरोधी पक्षनेता पद शरद पवार गटाला मिळू शकतं आणि आघाडी सत्तेत आल्यास मुख्यमंत्री तेच ठरवू शकतात अशी शक्यता नाकारता येत नाही. किंवा युती जरी सत्तेत आली तरी शरद पवारांचा विचार केला जाऊ शकतो, त्यांना युतीमध्ये घेतलं जाऊ शकतं असं देखील सांगितलं जाते. आता म्हातारा जिकडं फिरतंय तिथं खरंच चांगलं होणार का हे आपल्याला 23 नोव्हेंबरला दिसून येईल. पण नागरिक म्हणून शरद पवारांच्या राजकारणाबद्दल, एकंदरीत महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करा.